ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्व चिकणीपाडा येथील सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या पाच मजली निवासी इमारतीतील चौथ्या मजल्यावर फरशी बसवण्याचं काम सुरू होतं. हे काम सुरू असताना चौथ्या मजल्याचा स्लॅब खाली कोसळला आणि ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत एकूण सहा व्यक्ती जखमी झाल्या असून सहा व्यक्तींचा मृत्यू झालाय, अशी माहिती तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिली आहे. तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी कार्यालय कल्याण यांनी दिलेल्या अहवालानुसार ही घटना वीस मे रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली. ही दुर्घटना घडल्यानंतर स्थानिक प्रशासनाने तात्काळ मदत व बचाव कार्य सुरू केलं. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने घटनेची माहिती घेऊन इमारतीमधील सर्व रहिवाशांना स्थलांतरित करून जखमी आणि मृतांच्या वारसांना आपत्ती निवारण निधीतून आर्थिक मदत देण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. त्याचबरोबर घटनेनंतर प्रशासनाकडून तातडीने पंचनामा करण्यात आला असून जखमींना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर मृतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. घटनास्थळावरील शोधकार्य पूर्ण झालं असून इमारतीतील नागरिकांना जवळील ज्ञानमंदिर विद्यालय येथे स्थलांतरित करण्यात आलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे त्या सर्वांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्याबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेतील मृत सहा नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं सांगितलंय. तसेच मृतांच्या कुटुंबियांना शासनातर्फे पाच लाखांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.